नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण डाळिंबासाठी ग्रो इंडिगोचं एक औषध वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता इकडं ग्रो इंडिगोचं मायक्रोरायझा आहे. ग्रोरायझा जैव उर्वरक म्हणून या नावाने येतं. 500 ग्रॅमचं पाकिट आहे आणि कॉन्सर्शिया प्रेरक ड्रीप या नावानं ग्रो इंडिगोचं येतं आहे. हे आज आपण आपल्या डाळिंबाच्या प्लॉटसाठी ड्रीपच्या माध्यमातून देणार आहोत. कंपनीचं असं म्हणणं आहे की यामुळं डाळिंबाची मुळी चांगल्या पद्धतीनं चालू होते, मुळीवरच्या गाठीसुद्धा नाहीशा होतात आणि त्या गाठीमधून पांढरी मुळी चालू होते. तर आज आपण या ठिकाणी हे प्रत्यक्षामध्ये डाळिंबाला देऊन आपण त्याचा रिझल्ट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इकडं हौदामध्ये आपण हे आता मिश्रण सर्वपणे मिक्स करून घेतलं आहे. साधारणपणे 180 लिटर पाण्यामधून 1 एकर प्लॉटला आपण डाळिंबाच्या देणार आहोत. आता सध्या जी डाळिंबाच्या प्लॉटची मुळीची जी कंडिशन आहे ती पण तुम्हाला मी या ठिकाणी आता दाखवतो आहे. आपण ती मुळीची कंडिशन बघूया. मुळीवरती थोड्या गाठी आलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवतो. आपण आता डाळिंबाची मुळी बघतो आहोत. इथं बघा बारीक बारीक मुळीवरती गाठी दिसत आहेत. पांढरी मुळी चालू आहे पण कमी प्रमाणामध्ये चालू आहे आणि गाठी जास्त दिसत आहेत बघा मुळावरती. तर आज आपण ग्रो इंडिगोचं मायक्रोरायझा आणि प्रेरक ड्रीप हे या प्लॉटला देणार आहोत आणि एक 6 दिवसांनी परत एकदा आपण एक व्हिडिओ करणार आहोत. बघूया आपण कशा पद्धतीचा रिझल्ट मिळतो आहे. धन्यवाद.